यापूर्वीच्या पाटील व mahadik गटाच्या टोकाच्या राजकारणातून एकमेकांचा पराभव करण्याची ईर्ष्या दिसून आली. त्याचाच संदर्भ देत नादान है वो लोग जो समंदर को सुखाना चाहते है असा सूचक टोमणाही एका फलकातून मारला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार satej patil गटाच्या समर्थकांनी कसबा बावडा परिसरात लावलेल्या फलकांमधून निष्ठेत तडजोड नाही, एक कुस्ती हरली म्हणून खचणार नाही, राजा हा राजा असतो, देव बदलायची सवय आम्हाला नाही, असे सांगत विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. जिल्ह्यात काँग्रेस तसेच महाविकास आघाडीच्या पराभवानंतर विरोधकांनी शुभेच्छांचे ठिकठिकाणी फलक लावले. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाटील गटाकडून एकनिष्ठ असे सांगत ठिकठिकाणी फलक लावण्यात येत होते. आमचा साहेब घट्ट आहे असे सुचविण्यात आले. कसबा बावडा परिसरात लावलेले फलकही चर्चेचा विषय बनले आहे. त्यात आमदार पाटील व ruturaj patil यांच्या छायाचित्रांसह राजा हारला काय, जिंकला काय, राजा हा राजा असतो असे सांगत सतेज पॅटर्न म्हणत निष्ठेत तडजोड नसल्याचे स्पष्ट केले आहे. तर नवसाला पावला नाही म्हणून देव बदलायची सवय आम्हाला नाही, सदैव तुमच्यासोबत असे सांगत निष्ठा तुमच्यासोबतच असे स्पष्ट केले आहे. तर यापूर्वीच या पाटील व mahadik गटाच्या टोकाच्या राजकारणातून एकमेकांचा पराभव करण्याची ईर्ष्या दिसून आली. त्याचाच संदर्भ देत नादान है वो लोग जो समंदर को सुखाना चाहते है असा सूचक टोमणाही एका फलकातून मारला आहे. एक कुस्ती हरली म्हणून खचत नाही, मैदानात कसं लढायचे हे त्याला नक्कीच माहिती असतं असे सांगत आमदार पाटील यांच्या सलग विजयाचा दाखलाही दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.